आज काय चाललंय?
भाजी बनवायची
कशाची?
घरच्या कोंबडीची गावरान अंडी.
अंडी.
हम्म गावरान पालखी, संत श्री संत
ही उद्या आमच्या इथे येणार आहे राज महाराज.
महाराजांची पालखी येणार आहे.
आज आम्हाला साफसफाई करायला पण आणलेलं.
आणि आता उद्या पालखी आहे. पालखी थोड्या वेळ म्हणजे अकरा साडे अकरा पर्यंत असते, पण आपल्याला जायला कुठं एवढं भेटतं तेव्हा थोडा वेळ जायचं.
गेलं तर नक्की दाखवू.
जेवण असतं आपले शे दोनशे शंभर दीडशे लोक असतात. मग इथून पुढं लोक वाढत वाढत जातात. ज्याच्या त्याच्या गावात पालखी आली की लोक जातात पालखीसोबत.
हम्म. तुम्हाला दाखवू की आम्ही पालखी संघ लोक जाताना, वारकरी आमची वस्तू ही जेवा येताना.
हम्म, थोडासा व्हिडिओ येतात की कपडे धुत्यात आमच्या इथं, वाळाय घालत्यात, बसत्यात, जेवत्यात, जात्यात.
हम्म. आमच्या इथं येतात कपडे बिपडे असे वाळ्या बिळ्या टाकाय धुईला.
हम्म, ज्यांची ज्यांची पाहुणे ते लोक जास्त नसतात ना इथं पालखीला, मग ज्यांची पाहुणे रावळे ते येतात आणि अख्खी पालखीला जातात ना त्यांना गावात जेवण पण असतं,
हा.
रवा भात असतो.
मग पण आम्हाला नेमकी शाळा आहे नेमकी.
शाळेतली पोरं पण जातात पालखीला आडवे.
नाही, आम्ही काय करणार माहिती का, शाळेतच नाही बसणार.
मग कुठं जाणार?
इकडंच इकडंच थांबणार. शिक्षक पण नाहीत का म्हणा, ज्या म्हणतात ज्यांना जायचं त्यांनी जा. खवाळलं बिवाळलं तर.
नाही काय म्हणत, पोरी शाळेतले असतात की जेव हे वाढाय तुमच्या जेवाय वाढायला.
हा, जातोच. लय कंटाळा बाहेर असं काय असलं ना तर शाळेत बसायला तुम्हाला कसं तरीच होत.
माणसं निघाले ना पालखीला की जाऊशा, पण आपल्याला जायला अजून लय टाईम आहे, लगेच कशाचं कोण देत.
हम्म, खरंय तुझं.
हाय पण आपला प्रपंच अजून परमात्मा कराय वेळ आहे. आधी प्रपंच करा देव म्हणतो, नंतर परमात्मा करा. हे वाटण भाजलेलं आहे, ह्याच्यातच वाटण तसंच टाकलं.
आता तुम्हाला मी शक्यतो जर बाप्पा आले तर दाखव दाखवेल व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ.
पप्पा जर गेले ना तर त्यांना काढायला लावील ना, थोडाफार तुम्हाला शूट करायला लावेल. पालखीला खांदा द्यायला तुमचे बाबा जायचे पार आमच्या गावात पाटेला पालखीला खांदायला आडवं. लय लोक जातात गावात.
आणि बारकी बारकी पुरी साड्या नेसतात, मग मला तर लय भारी वाटतंय अजून.
हम्म, दीदी नेसायची की लहानपणी मार खाऊ खाऊ माझा नेसायची, लय ताप द्यायची.
तू नव्हती नेसवत. आमच्या इथे एक दिद्या होत्या माझ्यावरनं मोठ्या, त्या नेसवायच्या. मग मम्मीने पण दोनदा तीनदा नेसवलेली मला.
उगावलं की चालूच व्हायचं. आपले धार शानाची घाईन तिची, मला साडी घाल, मला साडी घाल, मला साडी इकडं असली असली नको मला, तसली नको मला, तसली पाहिजे मला, तसली पाहिजे.
मम्मी पहिल्याच वर्षी म्हणजे ना मी पहिलीत गेले आणि त्या पुरी इथं राहायला आल्या. मग मी चौथीत जास्त ते इथंच होत्या. मग मी अख्खं सामान घेऊन जायचे. मम्मी पण जरा त्यांना मदत करू लागायची.
लय भारी होत्या स्वभावाला.
लय भारी होत्या.
आता गेल्या त्या राहिला दुसरीकडे. चौघी जणी बहिणी होत्या आमच्या दिदीला लय जीव लावायचे.
मी अख्खं सामान घेऊन जायचे, माझ्याकडे नसायचं बी एवढं, त्याच त्यांचं मला सगळं द्यायच्या.
हा ना, तेव्हा लहान होते त्यामुळे तिला नव्हतं एवढं सामान. आता आता तिला कळायला लागले, आता आणते.
हम्म.
तर तुम्हाला छोटा जरी दोन तीन मिनिटात जरी झालं ना तरी टाकेल.
हो ना, आमच्या गावात कशी पालखी तिथे दाखव. ही पब्लिक होतं गोळा म्हणतात पुढं गेल्यावर, पण जाणार जातात आमच्या इथले
हम्म. इथं पण असतं की बरंच.
तरी एवढं नसतं,
पुढं पुढं जास्त होतो का?
पुढं पुढं जास्त जमा होत्यात लोक. ज्याच्या त्याच्या सवडीनं जातंय माणूस, ज्याला काम उरकल्यावर मागणं जातं कोण. हळद्या हळद्यानिशी त्यांच्या घरचं प्रॉब्लेम असते ज्याच्या त्याच्या.
आमच्या इथले पण दोन तीन जणी जाणार आहेत वाटतं.
तीन भाजी ठोसा कमी असेल बरं का मैत्रिणी.
हा तर आम्ही
तर आता व्हिडिओ काढायचा दरवाजा उघड, दरवाजा लावून घेतलाय. काय शिव काय करतो नेमका मोबाईल चालू करतो, मग आवाज येईल म्हणून दरवाजा लावून.
बरं वाटतंय आता.
उद्या गेलो ना पालखीला तुम्हाला दाखवतो तिथलं थोडंसं शूट करू, मग वाईस ओव्हर देऊ घरी आलो असं करू.
नाही तिथं दिलं तरी चालतं, तिथं काय गाणे बिणे नसतात.
असते तर पण देवाची पण गाणी लावतात की टेप बीप चालतो, नुसतं दाखवायचं आणि घरी येऊन वाईस ओव्हर द्यायचा. आमच्या गावची पालखी सप्त्याचं जिथं दाखवलेलं तसंच तिथंच असते पालखी पण.
तुम्ही सप्त्याला कसलाच सपोर्ट नाही केला तेव्हापासूनच.
एकच बाईला आपल्याला पण नाही आवडत बाळा. रोजचा महाराजन रोजचं कीर्तन, रोजचा महाराजन रोजचं कीर्तन. उद्या आमच्या इथं पालखी पालखी कशी असते बघा श्री संत.
उद्याच्या तरी व्हिडिओला जरा सपोर्ट द्या. आणि आम्ही तिथं
पण ती गोष्ट खरी बरं का, मी म्हणलं होतं मनातली एक इच्छा बोललेली ती खरंच पूर्ण झाली.
कुठली सांगायची नसते ना.
हा
हो का मैत्रिणी, सगळ्यांना आलं उद्या आपली देवपूजा दाखवायची राहिली. तिकडं मम्मीच्या चाललेल्या गप्पा. आणि आता घेतलंय सगळं उरकून जेवायला घेतलंय. तर आज शिव काय खातोय बघू आपण. हा ए दादा काय खातोय?
बस का? हम्म.
काळा काळा दिसतोय तो शिव.
हम्म. तू सांग काय खातो?
काय खातोय? हो काय भेंडीचं असंच असतं, भेंडी केल्या.
बस की.
इकडं कोण बसलंय दाखवा
त्यात मला
कुठं?
इकडं.
भाजी घ्यायची ह्यात.
इकडं आजी पण काळी काळीच दिसते.
मम्मीच तेवढी गोरी दिसेल आता सगळे काळे म्हणले.
हा खरंच मम्मी गोरी दिसते.
हा मम्मी बसली ना बरोबर मग बालाच्या ह्याच्या.
बास की, अख्खी भेंडी घेतली.
अख्खी भेंडी आता खाणारा
ताईला दे.
किती आहे भेंडी त्याच्या पोटापुरती तरी आहे का?
मग काय.
खाऊ दे की त्याला आवडती तर.
आणि इकडं आपली भाजी आहे.
ते नुसता भेंडी
तो माळकरी ना शिव तू?
नाही.
होय र. अय शिव असा बस ना, असा त्याला असं बसव का आजी.
तो बोलणार पण नाही आता भेंडी खास्तवर कोणावर. तिकडं तोंड कर.
तिथं ये बाळा, तिथं ये इथं.
इकडं तोंड कर खाटाकड कर की. आता शिव थोडासा गोरा दिसायला लागला बर का. कसली लागते भेंडी?
कसली झाली भेंडी सांग.
कर की तिकडं तोंड आणि बस की.
आणि हाताला काय चिकटावलंय ते पण तुझ्या मित्रांना दाखव. अशी घाण पिल्लू आहे माझं, हाताला सगळे स्टिकर लावून ठेवल्यात. त्याचा जीव भेंडीत त्याने खाल्ली म्हणजे.
भेंडी भेंडी कोणी केली दादा?
आजी नाही केली, तुझ्या मम्मीने केली. ते म्हणते मम्मी छान करते आजी, छान करते.
इकडं बघ शिव, इकडं बघ की वर उभा राहून काळा दिसतोय ग शिव.
जाऊ दे ग त्याला.
हात दाखव हात,
स्टिकर दाखव की हाताचं.
हातच तेवढा गोरा दिसला.
कारभार करतोय.
मग काय असं चाललंय जेवण आहे का नाही?
आम्ही पण बसलोय जेवायला.
जेवायला कांदा चिरलाय.
हम्म.
काय व्हिडिओ आवडला असेल तर काय म्हणायचं?
लाईक करा.
हा
चायनेला
ना मग उभा राहून म्हण बरं. उठ अख्खा काळा. हा इकडं बघ फक्त मग चल शिव. ए शिव आजी म्हणते लिंबू कापायचे, मग मम्मी तिला कापून द्याय नाही. हो का?
लिंबू आहे आवाळ झाले नाही आला हातावर बितावर म्हणजे कुठं बसायचं.
मन बरं व्हिडिओ आवडला असेल तर काय करा?
लाईक करा.
हा
चॅनेलला नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा.
जेसीबी जेसीबीला लाईक करा.
<laughs>
रेसिपी दाखवली नच नाही, लाईक करा म्हणताय.
चला आता जेवाय घेतलंय. बाय बाय कर, बाय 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 कर नीट. आणि उद्याचा व्हिडिओ नक्की बघा म्हणाव.
बाय बाय. पागे पागे राहता ना
हम्म बाय बाय.
गेला मस्त.
Bye bye.